चल पोरी, आज करू महाराष्ट्रातील फेमस पदार्थ, तो म्हणजे मिसळपाव. पहिले तर कांदा आणि खोबरं भाजायला ठेवायचं आणि काळभोर होऊ द्यायचं. आता बाजूला भाजायला घ्यायचं मिरे, लवंग, हिरवी इलायची, बडी इलायची, 2 चमचे धने, खसखस, तीळ, लसूण, अद्रक, कोथिंबीर, भाजलेलं खोबरं आणि कांदा. तेल टाकायचं, भाजून घ्यायचं आणि भाजणं झालं की काढून घ्यायचं. आता घेबर पोरी पाट्यावर दण दण वाटून. पोरी नसन पाटा तर मिक्सर मध्ये वाटा, मसाला मात्र बारीक चिरीक वाटायचा. बरं एक सांग पोरी, तुला पण आवडती का मिसळपाव? मला तर लय आवडती मिसळपाव. मिसळपाव भाजून भुजून पण केली जाते आणि कच्च्या वाटणामधली पण केली जाते. फोडणीमध्ये तेल टाकायचं, वाटलेला मसाला टाकायचा आणि खमंग परतून घ्यायचा. बघ पोरी, आज आपण गजराज ब्रँड तरीवाला मिरची पावडर वापरत आहे. हे मिरची पावडर नैसर्गिकरित्या लाल आहे. या मिरची पावडर मध्ये कोणताही कलर वापरलेला नाही. भयंकर लाल दिसतंय म्हणून हे तिखट असेल असं पण नाही. हे मिरची पावडर खास तरीसाठी बनवलेलं आहे. मसाला परतला की तिच्यामध्ये मटकी टाकायची, मीठ हळद टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. गरम पाणी करायचं आणि मटकीत वतायचं. बघितलं का पोरी कशी तरी आली? मटकी शिजली की मस्त कांदा घ्यायचा, लिंबू घ्यायचं, पाव घ्यायचं, कोथिंबीर घ्यायचं, मिसळ पाव चिवडा घ्यायचा आणि सणसण वरपायचं.